नमस्कार शेतकरी बांधवांनो, ग्रोमाय फार्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 1 फेब्रुवारी आणि मला माहिती आहे, प्रत्येक कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या मनात सध्या एकच प्रश्न घोळतोय. जो कापूस इतक्या मेहनतीने सांभाळून ठेवलाय तो आता विकायचा की अजून थोडं थांबायचं? कारण हीच ती वेळ आहे जिथे एक योग्य निर्णय आपल्या कष्टाचं खरं चीज करू शकतो. तर आज आपण ह्याच विषयावर अगदी खोलात जाऊन चर्चा करणार आहोत. पण त्याआधी ग्रो माय फार्म चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे बाजाराची अशी अचूक माहिती कधीच चुकणार नाही. चला सुरू करूया.
ही द्विधा मनस्थिती अगदी स्वाभाविक आहे. बघा ना, एकीकडे रब्बी पिकांसाठी, घरखर्चासाठी पैशांची गरज आहे आणि दुसरीकडे मनात आशा आहे की अजून दोन पैसे जास्त मिळाले तर वर्षभराचा शीण निघून जाईल. हा निर्णय खरंच सोपा नाहीये. म्हणूनच आजच्या या विशेष विश्लेषणात आपण बाजाराची प्रत्येक बाजू, प्रत्येक लहान मोठी गोष्ट समजून घेणार आहोत, जेणेकरून आपण आपल्या परिस्थितीनुसार एक पक्का आणि फायद्याचा निर्णय घेऊ शकू.
चला, सगळ्यात आधी आपण जमिनीवरची परिस्थिती काय आहे ह्यावर बोलूया. म्हणजे कापूस विकण्याचा दबाव नेमका किती आहे आणि आपल्यातल्याच अनेक बांधवांना याआधी कमी दरात कापूस का विकावा लागला हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
ही अडचण आपल्यापैकी अनेकांना अगदी जवळची वाटेल, नाही का? पुढच्या पिकाची सोय करायची असते, घरात काही कार्य असतं किंवा इतर खर्च असतात आणि मग नाईलाजाने बाजार चांगला नसतानाही आपल्याला विक्रीचा निर्णय घ्यावा लागतो. म्हणूनच ज्या शेतकऱ्यांनी अजूनही आपला कापूस जीवापाड सांभाळून ठेवलाय ना, त्यांच्यासाठी इथून पुढचा प्रत्येक निर्णय हा अत्यंत महत्त्वाचा आणि खरं तर जोखमीचा सुद्धा आहे.
तर मग आज 1 फेब्रुवारीला बाजारातलं नेमकं चित्र काय आहे? चला, आता थोडा वेळ मनातल्या सगळ्या चिंता, सगळ्या आशा बाजूला ठेवून फक्त आणि फक्त आकडे काय बोलतायत ते पाहूया. कारण ही आकडेवारीच आपल्या पुढच्या संपूर्ण धोरणाचा, आपल्या निर्णयाचा पाया ठरणार आहे.
आता जरा या स्लाइडकडे लक्ष देऊन बघा. आपल्याला दरांमधला फरक अगदी स्पष्ट दिसतोय. अकोल्यात दर 8,200च्या वर आहे, तर दुसरीकडे सावनेरमध्ये तो 7,800च्या जवळ आहे. म्हणजे एकाच दिवशी एकाच राज्यात क्विंटलमागे जवळपास 400 रुपयांचा फरक. हा फरक का पडतोय? याचा सरळ सरळ अर्थ आहे की बाजार कोणत्यातरी एका विशिष्ट गोष्टीला जास्त पैसे मोजायला तयार आहे. चला तर मग शोधून काढूया की ती गोष्ट नेमकी आहे तरी काय.
आणि त्याचं उत्तर आहे गुणवत्ता, क्वालिटी. ज्या शेतकऱ्यांकडे लांब धाग्याचा, चांगला वाळलेला, कोरडा आणि स्वच्छ कापूस आहे, त्यांना सरसकट प्रीमियम दर मिळतोय. आता लांब धागा म्हणजे काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या कापसाच्या ओळीच्या धाग्याची लांबी. हा धागा जेवढा लांब असतो तेवढा तो मजबूत आणि चांगल्या दर्जाचा समजला जातो. आणि गिरण्यांना म्हणजे मिल्सना ह्याच कापसाची गरज असते. तर बाजारातून मिळणारा सगळ्यात मोठा संदेश हाच आहे, सध्या चांगल्या दरासाठी गुणवत्ता हा फक्त एक पर्याय नाहीये, तर तीच सर्वोत्तम किंमत मिळवण्याची गुरुकिल्ली आहे.
ठीक आहे, तर बाजारात काय घडतंय हे आपण पाहिलं. आता जरा खोलात जाऊया आणि हे का घडतंय हे समजून घेऊया. कारण एकदा का आपल्याला या आकड्यांमागची कारणं कळली की मग आपण बाजाराच्या मागे धावण्याऐवजी पुढे काय होऊ शकतो याचा थोडा अंदाज बांधू शकतो.
या कोड्यातला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा तुकडा म्हणजे आपल्या देशातला कापूस पुरवठा. सुरुवातीला काय झालं, सरकारने अंदाज दिला की यंदा उत्पादन प्रचंड होणार आहे. हे ऐकून मिल्सने खरेदीच थांबवली. त्यांना वाटलं दर अजून खाली येतील. पण आता शेतातलं खरं चित्र समोर येतंय. कमी पाऊस आणि बोंड अळीमुळे उत्पादन अपेक्षेपेक्षा खूपच कमी झालंय. आणि अर्थशास्त्राचा साधा नियम आहे, जेव्हा बाजारात माल कमी असतो तेव्हा मागणीमुळे दर कोसळत नाहीत, उलट त्यांना एक चांगला आधार मिळतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपला कापसाचा बाजार हा एकटा नाहीये, तो पूर्ण जगाशी जोडलेला आहे. जेव्हा आफ्रिका किंवा म्यानमारसारख्या मोठ्या कापूस उत्पादक देशांमध्ये उत्पादन घटतं, तेव्हा तिकडचे खरेदीदार भारताकडे वळतात. यामुळे काय होतं, एकतर आपल्या कापसाची मागणी वाढते आणि दुसरं म्हणजे बाहेरून येणारा कापूस स्वस्त नसल्यामुळे आपल्या देशांतर्गत दरांवरचा दबावही कमी होतो. हा आंतरराष्ट्रीय घटक सध्या आपल्या बाजाराला एक भक्कम आधार देतोय.
आणि बाजारावर परिणाम करणारा तिसरा महत्त्वाचा खेळाडू आहे सरकार, म्हणजेच CCI. CCIची भूमिका बाजारात संतुलन राखणाऱ्या एखाद्या पंचासारखी आहे. ती एकाच वेळी दोन महत्त्वाच्या भूमिका बजावते. ती शेतकऱ्यांसाठी एक सुरक्षा कवच म्हणून काम करते, पण त्याचवेळी मिल्ससाठी एक पुरवठादार म्हणूनही काम करते.
हा मुद्दा आपण सगळ्यांनी नीट समजून घेतला पाहिजे. जेव्हा बाजारात दर खूप खाली जातात तेव्हा CCI MSPवर खरेदी करून दरांना एक आधार देते, म्हणजे त्यांना कोसळू देत नाही. पण जेव्हा दर खूप वेगाने वाढायला लागतात तेव्हा तीच CCI आपल्याकडचा कापूस मिल्सना विकून बाजारात पुरवठा वाढवते. यामुळे दरांवर एक मर्यादा येते. म्हणूनच बाजार सध्या स्थिर आहे, तो कोसळतही नाहीये आणि दुसरीकडे रॉकेटसारखा वाढतही नाहीये.
ठीक आहे, तर बाजाराला चालवणारे तीनही महत्त्वाचे घटक आपण पाहिले. आता तो लाख मोलाचा प्रश्न, या सगळ्याच्या आधारावर येत्या काही आठवड्यांमध्ये दर नेमके कुठे जाऊ शकतात? चला पाहूया तज्ज्ञांचं यावर काय म्हणणं आहे.
बहुतेक बाजार विश्लेषकांचं यावर एकमत आहे की येत्या काळात चांगल्या प्रतीच्या कापसाचे दर हे प्रति क्विंटल 8,000 ते 8,500 रुपयांच्या मध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. मी पुन्हा एकदा सांगते, ही शक्यता चांगल्या प्रतीच्या म्हणजे क्वालिटी कापसासाठी आहे.
पण दरांना 8,500च्या वर जाण्यात अडचण का आहे? याचं कारण आहे जागतिक बाजार. विचार करा, समजा तुम्ही एक मिल मालक आहात. जर तुम्हाला भारतातला कापूस 8,600 रुपयांना मिळतोय, पण त्याच प्रतीचा बाहेरून आयात केलेला कापूस सगळा खर्च धरून 8,400 रुपयांना मिळत असेल, तर तुम्ही कुठला कापूस घ्याल? साहजिकच जो स्वस्त आहे तोच. हे साधं अर्थशास्त्र आहे आणि हीच बाजाराची एक कठोर वास्तविकता आहे जी आपल्याला स्वीकारावी लागेल.
हे चित्र पाहिल्यावर अंदाज अजून स्पष्ट होतो. बाजार स्थिर राहण्याची किंवा त्यात थोडीफार सुधारणा होण्याची शक्यता तब्बल 70% आहे, तर दरांमध्ये मोठी घसरण होण्याची शक्यता फक्त 30% आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की दिलासा जास्त आहे, पण धोका अजून पूर्णपणे टळलेला नाही. तर मग या सगळ्या माहितीचा, या आकड्यांचा, या विश्लेषणाचा आपल्यासाठी काय अर्थ आहे? आपण याचं रूपांतर एका ठोस, कृती करण्यायोग्य योजनेत कसं करू शकतो? मला वाटतं आपल्या आजच्या चर्चेचा हाच सर्वात महत्त्वाचा आणि कामाचा भाग आहे.
ही फक्त एक योजना नाहीये, तर हे एक प्रकारे रिस्क मॅनेजमेंट आहे, म्हणजे धोका कमी करण्याचं तंत्र आहे. पहिलं, आपल्या मालाची ताकद काय आहे हे ओळखा. दुसरं, गरजेपुरता म्हणजे 25 ते 50% माल विकून रब्बीसाठी आणि घर खर्चासाठी लागणारे पैसे मोकळे करा. यामुळे काय होईल? तुमच्यावरचा आर्थिक दबाव कमी होईल. आणि तिसरं, उरलेल्या चांगल्या मालासाठी योग्य वेळेची वाट पहा, कारण बाजाराची एकूण स्थिती तुमच्या बाजूने आहे हे आपण पाहिलंच आहे.
ही वेळरेखा तुम्हाला तुमची योजना प्रत्यक्षात कशी आणायची हे दाखवते. बघा, पहिल्या आठवड्यात गरजेपुरता माल विकून तुम्ही स्वतःला आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करता. एकदा पैशांची सोय झाली की तुमच्यावरचा दबाव निघून जातो. मग पुढचे 2-3 आठवडे तुम्ही शांतपणे कोणत्याही दबावाशिवाय बाजारावर लक्ष ठेवू शकता. जर दर वाढले तर तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. हे तुम्हाला दरांच्या रोजच्या चढ उतारांच्या चिंतेपासून वाचवून परिस्थितीवर नियंत्रण मिळवून देतं.
मी हे पुन्हा एकदा सांगतो, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. बाजाराला एक भक्कम आधार आहे. MSP आणि CCIमुळे दर एका मर्यादेच्या खाली जाण्याची शक्यता खूपच कमी आहे. त्यामुळे कृपया घाबरून किंवा कोणीतरी काहीतरी सांगितलं म्हणून अफवांवर विश्वास ठेवून निर्णय घेऊ नका. भावनिक होऊन नाही, तर धोरणात्मक विचार करूनच पुढचं पाऊल उचला.
सरतेशेवटी हे विश्लेषण तुम्हाला एक दिशा देतं, एक चौकट देतं, पण अंतिम निर्णय हा तुमचा स्वतःचा असणार आहे. कारण आपल्यापैकी प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती, आपल्या कापसाची गुणवत्ता आणि जोखीम घेण्याची क्षमताही वेगवेगळी असते. पण आता तुमच्याकडे अचूक माहिती आहे, बाजाराची खोलवर समज आहे आणि एक धोरण आहे, ज्याच्या आधारावर तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी आणि तुमच्या शेतीच्या भविष्यासाठी एक सर्वोत्तम निर्णय नक्कीच घेऊ शकता.
ही माहिती जर तुम्हाला उपयोगी वाटली असेल, तर ती फक्त स्वतःपुरती मर्यादित ठेवू नका. तुमच्या मित्रपरिवारात, तुमच्या शेतकरी गटांमध्ये ही माहिती नक्की पोचवा. कारण जेव्हा सगळे शेतकरी माहितीच्या आधारावर निर्णय घेतील, तेव्हाच आपला संपूर्ण शेतकरी समाज मजबूत बनेल. या माहितीला लाईक करा आणि ग्रो माय फार्मला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही कोणती रणनीती वापरणार आहात किंवा तुमच्या मनात अजून काही प्रश्न आहेत का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, एकमेकांना मदत करून पुढे जाऊया.